MHB कॉलनीमध्ये जयवंतराव हरचंद लोखंडे law college, Sayali degree college आणि कृतज्ञता फाउंडेशन यांच्या वतीने आज मॅरेथॉनच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये तरुण, वृद्ध यांनी अतिशय उत्साहाने भाग घेतला. आपल्यासोबत कृतज्ञता फाउंडेशनच्या अध्यक्षा माननीय प्रज्ञा लोखंडे मॅडम आहेत आणि तसेच संस्थेचे अध्यक्ष आशीर्वाद लोखंडे सर आहेत. त्यांच्याकडून या कार्यक्रमाबद्दल माहिती जाणून घेऊया.
मी महाराष्ट्र शासन स्पोर्ट्स विभाग, सायली डिग्री कॉलेज आणि जयवंत हरचंद लोखंडे लॉ कॉलेज यांचे खूप खूप आभार मानते, कारण इथे खूप चांगल्या पद्धतीने मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती, जिथे तरुण मुले, लहान मुले, त्याच्या व्यतिरिक्त सिनियर सिटीझन, महिला, वृद्ध असे सगळेजण होते. खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि पुढील येत्या वर्षातसुद्धा आम्ही असेच खूप खूप कार्यक्रम करत राहू. आपण अशा कार्यक्रमांना खूप खूप उपस्थित राहा आणि अशीच आम्हाला पुढे पण कार्य करायची संधी द्या.
जवळपास 1500 विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग दाखवला. त्यामध्ये मुलं, मुली हा प्रकार तर होताच, पण त्यासोबत एक चांगली सर्वात उत्तम बाब जी आहे की जो समाजाला जोडणारा घटक असतो तो म्हणजे सिनियर सिटीजन. तो सिनियर सिटीजनसुद्धा एकदम उत्स्फूर्तपणे आज या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये स्वतःहून आला, स्वतःहून त्यांनी सहभाग घेतला, स्वतःहून त्यांनी चांगल्या रीतीने आम्हाला साथ दिली. त्याबद्दल त्यांचेही मी मनापासून धन्यवाद मानेन.
युवकांनी तर भाग घेतला आहे, विशेष करून 90 वर्षाची एक आजीसुद्धा उत्साहाने या स्पर्धेत सहभागी होती. अनेक सिनियर सिटीजनसुद्धा सहभागी झाले होते. उत्साह बघण्यासारखा होतं. मी सर्व आयोजकांना खूप शुभेच्छा देतो की सुंदररित्या या स्पर्धेचं आयोजन केलं आहे.
नमस्कार, माझं नाव झरना धनसिंग बिक. मी HL माध्यमिक शाळेमध्ये शिकते. माझा 5 किलोमीटरमध्ये माझा दुसरा नंबर आला. मी खूप आनंद आहे माझा दुसरा नंबर आला म्हणून, कारण की मी तेवढी प्रॅक्टिस पण करायची. माझे प्रथमेश सर माझी खूप प्रॅक्टिस घ्यायचे. त्यांच्या सहकार्यामुळं, शाळेच्या सहकार्यामुळं मी आज दुसरा नंबर आली.
मेरा नाम संदीप कुमार है. मैं कल्याण से आया हूँ. 5 किलोमीटर रेस के लिए मैं सेकंड किया हूँ. यहाँ पे क्लाइमेट भी अच्छा था, रूट भी अच्छा था, अच्छा रेस हुआ है.
मेरा नाम खुशी संजय सिंह है. मैं कांदीवली ईस्ट से आई हूँ. यहाँ पे 5 किलोमीटर में फर्स्ट प्लेस लगा गर्ल्स में. यहाँ का रूट बहुत अच्छा था.
माझं नाव हितेश संतोष शिंदे आहे. मी गोराईचाच एक रहिवासी आहे आणि मी इथे 5 किलोमीटरमध्ये फर्स्ट आलेलो आहे. मला इथे पळायला खूप मजा आली.
मी लाफ्टर क्लबची मेंबर आहे, MHB colony. माझं नाव विद्या विजय उकारडे आहे. माझा सेकंड नंबर आलेला आहे.
माझं नाव संतोष साळवी. मी सिनियर सिटीजनमध्ये माझा सेकंड क्रमांक आला. मी चिंतामणी गार्डनमध्ये मी रोज व्यायाम करतो.
माझं नाव अविनाश लांडगे. मी सिनियर सिटीजनतर्फे पहिला नंबर आलेला आहे आणि आम्ही रोज जागरूक मंडळ आणि लाफ्टर क्लबांचा संघ आहे. अरुण कुमार वैद्य मैदानावरती आम्ही रोज प्रॅक्टिस करतो.
मधून अबाल वृद्धांना नक्कीच प्रेरणा मिळेल अशी आशा बाळगूया. कॅमेरामन समाधान पाटीलसह मी राजेंद्र चौधरी, बोरिवली, मुंबई, Bharat 24 Taas.